सेलू शहरातील मोंढा परिसरात एका सिम कार्ड कंपनीच्या कार्यालयासमोर स्वतःच्या फायद्यासाठी लोकांकडून पैसे घेऊन मटक्याच्या आकड्याच्या चिठ्ठ्या देऊन कल्याण नावाचा मटका जुगार खेळ खेळवीत असताना पोलीस पथकाने बेचाळीस वर्षीय इसमास ताब्यात घेतले असून मटक्याच्या साहित्यासह नऊ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना मंगळवार तेवीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता घडली असून गुन्हा दुपारी पाच वाजता दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील मोंढा परिसरात घटनेच्या दिवशी तेवीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता गणपत बबनराव मोगल वय बेचाळीस वर्ष, राहणार नागठाणा, तालुका सेलू हा इसम एका सिम कार्ड कंपनीच्या कार्यालयासमोर लोकांकडून पैसे घेऊन त्यांना मटक्याच्या चिठ्ठ्या देत असताना पोलिसाच्या पथकाने ताब्यात घेतले. मटक्याच्या साहित्यासह रोख नऊ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस नायक विष्णू चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम बारा अ अन्वये गणपत बबनराव मोगल वय बेचाळीस वर्ष, राहणार नागठाणा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेला गणपत मोगल यांच्याकडून पोलिसांनी मटक्याच्या दाखल गुन्ह्यातील सर्वात मोठा मुद्देमाल नऊ हजार रुपये पोलिसांनी हस्तगत केला आहे. या हा व्यक्ती बुकी चालक आहे का मटका घेणारा आहे हे मात्र पोलिसांनी स्पष्ट केले नाही.